श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या जीवनातील सर्वात मोठे भाग्य म्हणजे योग्य गुरुची प्राप्ती. पण सर्वांनाच साधू संतांचा साक्षात संग मिळेलच असे नाही. म्हणून संत ज्ञानाचा खरा प्रकाश आपल्या घरात आणणारा, जीवनातील अंधार दूर करणारा, मनाला मार्गदर्शन करणारा, पाप ताप दूर करणारा आणि देह मन शुद्ध करणारा हा एक महाग्रंथ आहे, तो म्हणजे श्री गुरुचरित्र. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गुरुचरित्र ग्रंथाचे महत्त्व, हा ग्रंथ घरात का वाचावा, वाचल्याने कोणते अद्भुत फायदे होतात, महिलांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचल्यामुळे नेमकं त्यांच्यासोबत काय घडतं, महिलांनी हा ग्रंथ वाचावा का, अशी गुरुचरित्राबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा विषय अत्यंत पवित्र, श्रद्धेचा आणि सत्य ज्ञानाचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण आज तुम्ही गुरुचरित्राच्या माध्यमातून अविश्वसनीय ज्ञान मिळवणार आहात. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात प्रथम गुरुचरित्र ग्रंथाची उत्पत्ती कशी झाली याची थोडक्यात माहिती आपण घेऊया. गुरुचरित्र हा दत्तभक्तांसाठी वेदापेक्षा कमी नाही. हा पाचवा वेद मानला जातो. हा ग्रंथ श्री नरसिंह सरस्वती यांच्या चरित्रावर आधारित आहे. यातील प्रमुख कथनवर्ते श्रीपाद श्रीवल्लभ आणि त्याचबरोबर श्री नरसिंह सरस्वती आहेत. त्यात बावन्न अध्याय आहेत. प्रत्येक अध्याय जीवनातील वेगळ्या समस्येवर प्रकाश टाकतो व एक उपनिषद भगवद्गीतेचे ज्ञान एका जागी एकत्र केले आहे. गुरु शिष्य परंपरेचे तत्व यामध्ये दैवीरित्या उघडलेले आहे. गुरु म्हणजे मार्ग, गुरुचरित्र म्हणजे तो मार्ग उजळवणारे दीप आहे. गुरुचरित्र का वाचावा यामध्ये अनेक मोठे दहा कारणे आपल्याला सांगितले जाते. गुरुचरित्र केवळ धार्मिक ग्रंथ नाही, तो आत्मज्ञानाचा, घरातील सुख समृद्धीचा, जीवनात मार्ग दाखवणारा महागणेश आहे. घरातील वादविवाद थांबतात. ग्रंथ जिथे वाचला जातो तिथे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, तणाव कमी होतो, पती पत्नी, आई वडील, भावंड यांच्यातील संबंध सुधारतात, घरात शांतता निर्माण होते. कारण गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायात धैर्य, संयम, प्रेम आणि श्रद्धा याचा झरा आहे. आर्थिक संकट दूर होतात. ग्रंथ वाचल्यामुळे अडलेले पैसे परत येणे, नोकरीचे स्थैर्य प्राप्त होणे, व्यवसायात प्रगती होते, नवीन संधी निर्माण होतात. हे अनुभवी हजारो भक्तांनी सांगितले आहे. ग्रहदोष, पितृदोष, अडथळे दूर होतात. गुरुचरित्रात सांगितले आहे की गुरुकृपेने ग्रहदोष जळून नष्ट होतात व पितृदोष, राहू केतू दोष, घरातील असंतुलित ऊर्जा, घरातील दुष्ट शक्ती सर्व शांत होतात. आरोग्य सुधारते, मानसिक ताण कमी होतो, उदासीनता, नैराश्य, काळजी, भीती यावर उपाय. घरातील आजारी व्यक्तीला शांतता, ऊर्जा मिळते. जडत्व, उदासीनता दूर होते. मुलांची बुद्धी वाढते. अभ्यासात लक्ष लागते. चांगले स्मरणशक्ती मिळते. शिस्त लागते. मन संयमी होते. चारित्र्य त्यांचं चांगलं राहतं. वाईट सवयी दूर होतात. दारू, जुगार, नकारात्मकता यासारख्या सर्व समस्या गुरुचरित्र वाचल्याने हळूहळू संपून जातात. घरात दैवी तेज वाढते. ग्रंथातील शब्द व्हायब्रेशन आहेत. जेथे गुरुचरित्र वाचले जाते तेथे दैवी शक्ती टिकून राहतात. सुख समृद्धी वाढते. घरात अनिष्ट घटना घडत नाहीत. जीवनातील दिशाहीन तर संपतेच. हा ग्रंथ म्हणजे तुमचे जीवन अडलेले असेल, निर्णय अपयशी होत असतील तर गुरुचरित्र हा मार्ग दाखवतो. वांझपणा दूर करण्यासाठी गुरुक्षेत्र अत्यंत प्रभावी आहे. पुरुष आणि महिला या ग्रंथाचे वाचन केले तर गर्भधारणा, अडथळे, शरीरातील ऊर्जा हे सर्व नष्ट होतात. मृत्यू रोगापासून संरक्षण होते. गुरुकृपेमुळे जीवन संकटातून बाहेर येते. अनेक भक्तांनी प्राणांतिक अवस्थेतून मुक्ती अनुभवलेली आहे. महिलांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचावा का? आता याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. बघा, काही ठिकाणी आपल्याला सांगितलं जातं की गुरुचरित्र ग्रंथाला महिलांनी स्पर्श देखील करू नये, किंवा काही ठिकाणी सांगितलं जातं की महिलांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचला तरीही चालतो. तर अशा अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये येत असतात की नेमकं खरं काय आणि खोटं काय. आता त्याचबद्दलचा जो संभ्रम आपल्या मनामध्ये तयार झालेला आहे तर तो संभ्रम आजच्या व्हिडिओमध्ये आपण दूर करणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, तुमच्या मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. महिलांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचावा हा प्रश्न अनेक घरात विचारला जातो आणि आज मी तुम्हाला संपूर्ण सत्य शास्त्रानुसार माहिती देणार आहे. महिलांनी गुरुचरित्र वाचू शकता का आणि वाचायलाच हवा? गुरुचरित्र किंवा कोणताही दत्तसहित महिलांनी वाचू नये असे कुठेही सांगितलं नाही. हे केवळ परंपरा आणि गैरसमज आहेत. गुरुचरित्र हे दत्ताची चरित्र, ते कोणालाही भेद करत नाहीत. माता पार्वती, सीता, सावित्री, गार्गी, मैत्री या सर्व महिला ऋषिकार ज्ञान प्राप्त करू शकतात, तर गुरुचरित्र वाचण्याचा प्रश्नच नाही. म्हणून प्रत्येक महिला ही गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तर तो वाचू शकते. मग कोणत्या महिलांनी गुरुचरित्र वाचू नये? केवळ अशा काही अवस्था असतात, या अवस्थेतील महिलांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचणे टाळा. मग त्या कोणत्या? मासिक पाळीच्या काळात स्वच्छता नसते म्हणून वाचू नका, पण श्रद्धा सोडू नका. मनात जप ध्यान चालू ठेवत राहा. मानसिक अस्थिरता, ताणतणाव, ज्या काळात सतत रडू येणे, भीती, नकारात्मक ऊर्जा, तर त्यावेळेस मध्ये मनामध्ये तुम्हाला काही गोष्टी अपमान झालाय, राग आहे, अशा वेळेस मन शांत जर नसेल तर ग्रंथ वाचला तरी त्याचे कोणतेही फायदे आपल्याला होत नाही. त्यामुळे प्रत्येक महिलांनी हा ग्रंथ मनामध्ये शांती ठेवून वाचावा. याशिवाय प्रत्येक महिला ग्रंथ खुशाल वाचू शकते. कोणतेही नियम आपल्याला इथे जास्त पाळायची गरज नसते. महिलांनी गुरुचरित्र वाचल्यास कोणते फायदे होतात बघा, हे अतिशय अद्भुत फायदे आहे आणि हा या व्हिडिओतील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. हा भाग जर तुम्ही समजून घेतला तर मग हा तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. घरातील शांती प्रचंड वाढते. ज्या वेळेस महिला घरातील गुरुचरित्र ग्रंथाचे वाचन करते, महिला ग्रंथ वाचते, त्यावेळेस घरातून वादविवाद हटतात, पती पत्नीचा संबंध सुधारतो, मुलांचा स्वभाव शांत होतो, घरात सात्विकता निर्माण होते, आरोग्य सुधारते. विशेषतः महिलांच्या त्रासासाठी उत्कृष्ट हार्मोनियम संतुलित होतात, मानसिक शांतता मिळते, तणाव कमी होतात, नकारात्मक विचार दूर होतात, निद्रानाश कमी होतो. गर्भधारणेसाठी उपयुक्त आहे गुरुचरित्र ग्रंथ. त्यामुळे जर तुम्ही गुरुचरित्र वाचला तर गर्भसंबंधित अडथळे दूर होतात, गर्भास पोषक ऊर्जा मिळते, आईचे मन शांत असल्यामुळे बाळाचे मानस उत्तम बनते, स्वभावातील चिडचिडपणा, राग नाहीसा होतो. ग्रंथातील अध्याय मनाची शुद्धीकरण करतात, राग शांत होतो, लक्ष्मी प्रसन्नता वाढते. महिला ही घरातील धनलक्ष्मी रूप असते. तिने गुरुचरित्र वाचला की घरात धनवृद्धी, घरात ऐश्वर, अन्नधान्य विपुलता वाढते, पतीवर संकट येण्यापूर्वीच निवारण होते. गुरुचरित्र वाचणारे महिलेचा एक दैवी अंतर्ज्ञान येथे. घरातील पुरुषावर संकट येणार असेल तर ती सावध होते, मुलांवर देवी संरक्षण होते. आईचे वाचन मुलांचे रक्षण करते. आईने केलेले जप सर्वात प्रभावी आपल्या मुलांसाठी ठरतात. गुरुचरित्र घरात कसे वाचावे तर घरात शांत जागा निवडा, तुपाचा दिवा लावा, गंगाजल शिंपडा, स्वच्छ आसनावर बसा, गुरुचरित्राला वंदन करा, श्री गुरुदेव दत्त मंत्राचा जप करा आणि नंतर गुरुचरित्र ग्रंथ वाचायला सुरुवात करा. अशा प्रकारे सात दिवस, तीन दिवस किंवा एक दिवस अखंड पारायण तुम्ही करू शकता. गुरुचरित्र वाचताना काय करू नये? मोबाईल, टीव्ही गोंधळ करू नये, शिवीगाळ नको, क्रोध, कटुता टाळा, अहंकार, वाद हे सर्व आपल्याला बंद करायचं असतं. गुरुचरित्र वाचनाचे वीस चमत्कारिक फायदे आपल्याला बघायला मिळतात. मग ते कोणते फायदे आहेत? अडलेले कामे पूर्ण होतात, नोकरी बढती होते, आर्थिक वाढ होते, मुलांच्या शिक्षणात प्रगती होते, पती पत्नीमध्ये प्रेम वाढते, आरोग्य सुधारते, मानसिक शांतता मिळते, ग्रहदोष निर्मूलन होते, पितृदोष शांत होतो, घरातील वाईट शक्ती नष्ट होतात, प्रवासात संरक्षण होते, शत्रुनाश होतो, नशा टळते, रस्त्यातील संकटे नष्ट होतात, मृत्यू योग टळतो, संतान प्राप्ती होते, योग्य मार्ग मिळतो. तर मित्रांनो, घरात गुरुचरित्र असणे म्हणजे घरात दत्तगुरूंची प्रत्यक्ष उपस्थिती असणे, जीवन बदलून टाकणारा महामंत्र, कष्टाचे क्षमन करणारा महावैद्य, मनाला शांत करणारा महामोक्ष. आता तुम्हाला हा ग्रंथ वाचण्याची प्रेरणा मिळाली असेलच, तर तुम्ही घरात गुरुचरित्र वाचायला लागलात तर तीस दिवसात तुमच्या घरातील वातावरण बदलताना दिसेल. साठ दिवसात नातेसंबंध बदलतील, नव्वद दिवसात तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. गुरु म्हणजे प्रकाश, गुरुचरित्र म्हणजे त्या प्रकाशाचा मार्ग आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन माहितीसह. श्री स्वामी समर्थ.